मंडळी, शारदीय नवरात्रोत्सवास सुरुवात झाली आहे. सगळीकडे दांडिया गरबाचा उत्साह अगदी ओसंडून वाहतोय. मात्र याच उत्साहात देवी आई भवानीच्या मायेचा गोंधळही अगदी भक्तिभावाने मांडला जातोय. तर छत्रपती संभाजीनगरची नवरात्र म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती कर्णपुऱ्याची यात्रा आणि कर्णपुऱ्याची देवी माता कर्णिकेचं दिव्य स्वरूप. पण कधी विचार केलाय का की इथं माता कर्णिकेचं मंदिर कसं कोणी उभारलं? तर ऐका, राजस्थानच्या बिकानेर येथील राजा कर्णसिंग 1835 मध्ये शहरात वास्तव्यासाठी आले होते. छावणी परिसरातील कर्णपुरा इथं त्यांचं वास्तव्य होतं. राजा कर्णसिंग राजस्थान येथील कर्णिका मातेचे भक्त होते. या ठिकाणी देखील कर्णिका मातेचं मंदिर बांधायचं त्यांनी ठरवलं. त्यानंतर या मंदिराची उभारणी करण्यात आली. राजस्थानी शैलीनं हे मंदिर उभारण्यात येतं. कालांतरानं 1982 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. कर्णसिंग यांचं या परिसरात 20 ते 25 वर्ष वास्तव्य होतं. त्यानंतर येथील दानवे कुटुंबाकडे या मंदिराचे पुजारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. दानवे कुटुंबाची 7वी पिढी सध्या मंदिराचे पुजारी म्हणून काम पाहतीये. दरवर्षी कर्णपुऱ्याच्या यात्रेत आणि देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होते. छत्रपती संभाजीनगरच्या कर्णपुऱ्याचा नवरात्र उत्सव अनुभवण्यासाठी तुम्ही नक्की या. उदो उदो अंबेचा.